सन्मान महाराष्ट्र, नातं महाराष्ट्राचं, देणं मराठीचं.
करमाळा तालुक्यातील पांडे आणि आसपासच्या भागामध्ये मंगळवारी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास अचानक वादळी वाऱ्याने धुमाकूळ घातला. पांडे, मसेवाडी, शेलगाव, अर्जुननगर येथे शेतकऱ्यांच्या केळीच्या बागा होत्या, ज्या जमीन उद्ध्वस्त झाल्या. आसमानी संकटे नी शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. मंगळवारी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास अचानक जोरदार वादळी वारे व विजेच्या कडकडासह पावसाचा शिडकाव झाला. वादळी वारे जास्त असल्याने हातातोंडाशी आलेलं घास वादळी वाऱ्याने हिरावून घेतला. म्हणजे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला भाग वादळी वाऱ्याने हिसकावून घेतला. पाणी टंचाई असल्याने सागर आंधळकर, बाळासाहेब गोरे, दत्तू घोरपडे आदी शेतकऱ्यांनी टँकरने पाणी देऊन केळीची बाग जगवली होती. अवकाळी वादळी वाऱ्याने केळी भुईसपाट झाल्याचे आपल्याला स्क्रीनवर दिसतच आहे. त्यामुळे हे शेतकरी चिंताग्रस्त झालेले आहे. शासनाने प्रत्यक्ष जाऊन पाहणी व नुकसान भरपाई द्यावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. पण निवडणुकीच्या काळात घोषणाबाजी आणि शेतकऱ्यांचे पुळके असलेले एकही उमेदवार या भागात या शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी किंवा त्यांचं सांत्वन करण्यासाठी कुणीही गेलेलं नाही. मित्रांनो, व्हिडिओला शेअर आणि लाईक करायला विसरू नका. सोबतच चॅनल सबस्क्राईब देखील नक्की करा.